नमो बुद्ध जय भीम माझ्या लेखणीतून साकारले एक बुद्ध गीत चला जाऊ बुद्ध विहारी पंचशील त्रिशरण गाया चला जाऊ बुद्ध विहारी पंचशील त्रिशरण गाया लीन मानव तेरे रे मूल्यवान सारना ना सगाया सारणा सौ सारणा सारना सौ सारणा सला जु विहारी पञ्चशील त्रि पंचशील गाया गाय त्रिशरण गाय जाऊ त्रिशरण गाया होई जीवन तिथे शुद्ध मिठी भावनातिक्रुद्ध मिळे सुख शांती म्हणा सांगून गेले बुद्ध मिळे सुख शांती म्हणा सांगून गेले बुद्ध अष्टांग मार्ग असु त्या नीतीमान होऊन जगाय होऊन जगाय जाऊ होऊन जगाया हो न जगाया जन जगाया चला जाऊ बुद्ध विहारी पंचशील त्रिशरण गाय पञ्चशील त्रिशरणगाया पञ्चशील त्रिशरणगाया प्रज्ञाशिलाचले बुद्धा चिथोर देन जुळतिलतिथे मन अहिंसुन जुळतील तिथे मन अहिंसा जीवनिया जीवनी रे मार्गस लगाया मार्गस लगाया जाऊ मार्गस लगाया चला जाऊ बुद्ध विहारी पंचशील त्रिशरण गाया त्रिशरण गाय जाऊ त्रिशरण गाया। गाय रोहिणीचे निर्मळ पाणी सांगते रे गोडवाणी अरे भाऊ भाऊ म्हणते ऐकण्या बुद्धवाणी अरे भाऊ भाऊ म्हणते ऐकण्या बुद्धवाणी जाऊ तिथे मनातील असणार क्रोधाला डगाया क्रोध लाड गाय जाऊ क्रोध लाड चला जाऊ बुद्ध विहारी पंचशील त्रिशरण गाया त्रिशरण गाय जाऊ त्रिशरण गाय बोधी वृक्ष तिथे उभा करी तो सळ सळ सांगतो तुला निमला संपवण्या वैरमळ सांगतो तुला निमला संपवण्या वैरमाळ जाऊ बालाजीच्या सवे बुद्ध रूप करुणय बघाया जाऊ बालाजीच्या सवे बुद्ध रूप करुणय बघाया करुण मय बघाया जाऊ करुण मय बघाया चला जाऊ बुद्ध विहारी पञ्चशील त्रि शरण गाय पञ्चशील त्रि शरण गाया दीनमानते चतिरे मूल्यवन् सारणा साया सारणा साया जा सारणा साया सारणा साया जरना सया आपल्या समाज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि बेला ऐकून दाबा.